महाराज आर्थिक विकास महामंडळाला निदान 500 कोटींचा निधी द्यावा अशी मागणी भटक्या भिक्षुकी समाजाकडून करण्यात आली आहे. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये आभार व्यक्त करताना या मागणीसंदर्भात बोलण्यात आलंय. भटक्या विमुक्त समाजातील व्यक्तींच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास नजरेसमोर ठेवून समाज उन्नतीचं कार्य करणाऱ्या समाज जोडो अभियानाचे अध्यक्ष शिवनाथ शिंदे, सेक्रेटरी सुदाम शिंदे, खजिनदार विकास जगताप, प्राचार्य बाबूराव शिंदे आणि बबन शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आझाद मैदान येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये आलेल्या नाथपंथी डौरी गोसावी, नाथजोगी, भराडी, मरिआईवाले, बहुरूपी, बाळसंतोषी, डोंबारी, चित्रकथी, स्मशानजोगी, गारपगारी, गोंधळी समाजातील बांधवांनी maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याबद्दल जाहीर आभार व्यक्त केले असून दरम्यान आर्थिक विकास महामंडळाला फक्त 50 कोटी निधी मिळणार असल्यामुळे त्यामध्ये वाढ होऊन निदान 500 कोटी रुपयांचा निधी द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. प्रियांका सिंह.
आपला जो असा प्रश्न आहे की जे महायुती शासनाने जे आम्हाला परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ दिलेलं आहे, प्रथमतः मी शासनाचे आभार व्यक्त करतो. या गरीब वंचित समाजाला शासनाने विकासाच्या मुख्य प्रवाहात आणलेला आहे. त्याच्यामुळे हा वंचित गरीब भटकंती करणारा समाज कुठेतरी त्याचं स्थायी अस्तित्व तयार होऊन हा समाज विकासाच्या प्रवाहात येऊ शकतो. तर याच्यामध्ये हे जे आर्थिक विकास महामंडळ झालेलं आहे, त्या आर्थिक विकास महामंडळाच्या नावाला काही इतर घटकातील जे अल्पसंतुष्टी म्हणा किंवा काही विकृत प्रवृत्तीच्या लोकांनी खोडसाळपणे खोटे नाटे तक्रारी अर्ज करून की हे नाव बदला, हे नाव द्या, ते नाव द्या, विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून केवळ ह्या आडनावामध्ये त्यांना किंवा ह्या नावात बदल करण्यामध्ये त्यांना स्वारस्य असल्याचे दिसून येत आहे.
बाबूराव नारायण शिंदे. आज परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ 4 मार्च 2025 रोजी maharashtra शासनाने, महायुती शासनाने डिक्लेअर करून या वंचित समाजाला न्याय देण्याचं काम 13 समाजाच्या लोकांना केलेलं आहे.
पूर्ण करायचं ना, जसे ते ठेवावं.
प्रथमतः 13 समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ 13 जातीच्या 13 संवर्गाच्या लोकांनी संमती दर्शवून नामनिर्देशक केलेले आहे. आता या आमच्या परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाला काही समाजातील विक्षिप्त लोक या ठिकाणी राजकारण जाणून बुजून करत आहेत आणि या राजकारणाचा या ठिकाणी वांशिक भेद निर्माण करून, धार्मिक भेद निर्माण करून समाजामध्ये एक सलोखा बिघडवण्याचं काम समाजातील काही विकृत प्रवृत्तीच्या घटकांनी चालू केलेलं आहे. प्रथमतः ही गोष्ट निंदनीय आहे आणि संपूर्ण या 13 जाती जमातीच्या वतीनं आम्ही त्यांचा प्रथमतः या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि शासनाचा आम्ही आभार मानतो. आता या महामंडळाला महायुतीच्या शासनाने 50 कोटी रुपये दिलेले आहेत. तर प्रत्यक्षात या ठिकाणी या महामंडळाचं जेव्हा आम्ही पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी या महामंडळाच्या संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये पत्रकार भवनामध्ये आदरणीय योगेश अण्णा टिळेकर साहेब यांनी पुन्हा पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला डिक्लेअर केलं की मी शासनाच्या थोडंसं जवळ जाऊन आपल्या समाजाला 300 कोटी रुपये कशा पद्धतीने या महामंडळाला मिळेल याविषयी मी या ठिकाणी मनापासून प्रयत्न करतो. माझा संपूर्ण या ठिकाणी पाठिंबा या मंडळाला आहे. अशा पद्धतीने हे वक्तव्य केल्यानंतर आमच्या आशा पल्लवित झाल्या आणि पुन्हा या ठिकाणी विघ्नसंतुष्ट लोकांनी या सर्व आशा पल्लवित झालेल्या त्यामध्ये राजकारण चालू केलेलं आहे. तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आमचा समाज कम्प्लिटली या 13 जाती they are denied from education, shelter, food, all totally economically very backward weaker section people. आता या समाजामध्ये कोण यांना न्याय देणार? जर शासनाच्या लक्षामध्ये हे घेतलं पाहिजे की आर्थिक तरतूद, आर्थिक बजेट, फायनान्शियल प्रोव्हिजन या समाजासाठी केली पाहिजे. जर 50 कोटी रुपये या ठिकाणी 50 कोटी रुपये या समाजासाठी जर फायनान्शियल प्रोव्हिजन केले असेल तर ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणून अर्थ खातं सुद्धा आता या ठिकाणी महायुती शासनाच्या ताब्यामध्ये आहे. त्यांना आम्ही विनंती केली आज या आझाद मैदानावरती आम्ही संपूर्ण या समाजाच्या वतीने की आम्हाला 300 कोटी रुपये या समाजाच्या आर्थिक विकासासाठी या ठिकाणी त्या खात्यामध्ये टाकावं आणि त्वरित हे खातं कार्यान्वित करावं. जर कार्यान्वित झालं नाही तर त्या वसंतराव नाईक महामंडळ यासारखं हे अशा पद्धतीचं हे त्याला दिरंगाई लागू शकते. आणि म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की हे खातं लवकरात लवकर या ठिकाणी कार्यान्वित करावं. तसंच माझी या ठिकाणी एक विनंती शासनासाठी की या महामंडळाचे सूक्ष्म अभ्यासक श्री शिवनाथ गंगाराम शिंदे अतिशय या ठिकाणी बालवयापासून त्यांचं ह्या समाजाचा इतिहासामध्ये किंवा या समाजाच्या जडणघडणीमध्ये त्यांचा महत्त्वाचा अभ्यास आहे आणि म्हणून त्यांची या ठिकाणी या महामंडळामध्ये उप अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात यावी असा आमचा या सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी ठराव झालेला आहे. त्याचबरोबर अशासकीय सदस्य म्हणून सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक श्री सुदाम नारायण शिंदे यांची या ठिकाणी अशासकीय सदस्यपदी या ठिकाणी नेमणूक करावी की जेणेकरून शासनाला या दोन अधिकाऱ्यांच्या मार्फत तळागाळांच्या लोकांपर्यंत शासनाच्या योजना, ध्येय धोरणं हे त्यांच्यापर्यंत पोहोचली जातील आणि हा समाज सक्षम कशा पद्धतीने होईल एवढं या ठिकाणी आम्हाला पूर्णपणे या ठिकाणी खात्री वाटत आहे. तेव्हा लवकरात लवकर या महामंडळाविषयी कार्यान्वित या ठिकाणी निर्णय घेऊन, धोरणात्मक निर्णय घेऊन या समाजाचा आशीर्वाद घ्यावा. पुन्हा मी या सर्व महायुतीच्या शासनाला किंवा सर्व या ठिकाणी मान्यवरांना, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब या सर्वांचे मी मनापासून आमच्या समाजाच्या वतीनं, आमच्या शिष्टमंडळाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि शासनाने आम्हाला जर त्यांच्यासाठी चर्चेसाठी बोलवलं तर आम्ही त्या शिष्टमंडळाद्वारे त्यांच्याशी चर्चा साधण्यास संवाद.
शासनाने जो निर्णय घेतला तो योग्य आहे.
त्याबद्दल शासनाचे आभार.
मी शिवनाथ शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सेवानिवृत्त. 75 वर्षानंतर परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हे महायुती शासनाने मंजूर केलेलं आहे, स्थापन केलेलं आहे. त्याबद्दल maharashtra सरकारचं, महायुतीच्या सरकारचं मी जाहीरपणानं अभिनंदन करतो की ह्या 13 जाती ज्या आहेत, ह्या महामंडळाच्या कक्षेमध्ये ज्या 13 जाती ज्या समावेशित केलेल्या आहेत, त्या नाथपंथी डवरी गोसावी समाज, नाथ जोगी समाज, भराडी समाज, हिंगरीवाला समाज, बाळसंतोषी समाज, गोंधळी समाज, मर्याईवाला समाज, चित्रगती समाज, ह्या अशा 13 जातींसाठी हे महामंडळ गठीत केलेलं आहे. या महामंडळ ह्या लाभ घेणारी जी जमात आहे ती अतिशय गरीब, वंचित, आर्थिक वंचित, सगळ्या दृष्टिकोनातून वंचित आहे. आजपर्यंत जर विचार केला तर ह्या समाजाला आजपर्यंत कुठल्या प्रकारचा शासनाचा काही आतापर्यंत फायदा झालेला नाही. परंतु मला शासनाकडून अपेक्षा आहे की ह्या लोकांसाठी आपण जास्तीत जास्त जो निधी दिलेला आहे तो अपूर्ण आहे. तर ती जी अट आहे, जी 50 कोटी जी रक्कम आहे ती अधिकाधिक 300 कोटीपर्यंत द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. आणि इतर GR प्रमाणे इतर महामंडळाच्या GR मध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदी ह्या महामंडळाला, परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाला कराव्यात ही नम्र विनंती आहे.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण झाली, पण या 75 वर्षामध्ये जे विकासापासून किंवा विकासाच्या दृष्टीने खूप वंचित राहिलेला समाज, शासनाच्या कोणत्याही सुखसुविधांचा आजपर्यंत ज्या समाजाला कधीही लाभ घेता आला नाही, अशा परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळामध्ये समावेशित असणाऱ्या जातींसाठी महायुती सरकारने 4 मार्च 2025 रोजी GR काढला, प्रसिद्ध केला आणि या समाजासाठी आर्थिक उन्नतीसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून दिले. त्याबद्दल महायुती सरकारचं मी या समस्त
Star Maharashtra news, Mumbai.